काय अवस्था झाली आहे महाराजांच्या किल्ल्याची.
आम्ही गडा डोंगरात राहणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत. तर मित्रांनो, मी चाललोय आता रायगडला सुधाकर शेठ घारे यांच्या मार्फत. तर बघूयात पुढे काय काय होत आहे. तर तुम्हाला दिसत असेल समोर किल्ले रायगडचा बोर्ड आहे इथं, आणि या साईडला पण एक बोर्ड आहे, किल्ले रायगड पर्यटक.
जेवायला बसले.
इकडे जेवायला पण बसलेत. असंच आम्ही तिघे जण आहेत आता, हा वैभव धुले आणि हा दादा आहे. तर आम्ही चाललोय आता, आम्ही चाललोय वरती किल्ल्यावर. बघू शकता तुम्ही.
इथे बोर्ड लिहिलेलं, स्वच्छता ठेवा. शिवाजी महाराज.
इथे बोर्ड लिहिलाय स्वच्छता ठेवा. तर मंडळी, महाराजांच्या काळात असं सांगायला लागत नव्हतं आपल्याला, तेव्हा ते बरोबर स्वच्छता ठेवायचे. आता आपल्याला सांगायला लागतंय. तर तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागे किल्ले रायगड. तर आता आलेलो आहेत आपण किल्ले रायगडाच्या पायऱ्यांच्यावर. तर बघूयात आपण थोड्याच वरती आल्यानंतर मला एक इथे बोर्ड दिसला, तुम्ही पण बघू शकता. बिफोर आफ्टर असं दोन प्रकार म्हणजे दिसतात आपल्याला, एक आधीचा एक नंतरचा. आधीचा हा बघा कधी परिस्थिती. तर आपण थोडाच वरती जाऊन अजून पाहण्यासारखं काय आहे ते बघू.
A few moments later.
मित्रांनो, थोड्याच वरती आल्यावर मला समजलं, म्हणजे अवघड काम आहे खूप. महाराजांचे माऊली कसे काय चढत असतील, काय एनर्जी असेल त्यांच्यात. जसं की तुम्ही बघू शकता आत्ताच्या मावल्यांच्यात पण तेवढी एनर्जी वाटते मला. मी एक व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कारवेची फुलं रायगडला बघायला भेटतात, तर ते अगदी खरं निघालं आहे. तुम्ही बघू शकता कारवेची फुलं इथं पण आहेत.
तर आपल्याला हे दिसते, हे पुढं कपार आहे. दादा आमचा दमलाय चालून चालून. आणि आपल्याला इथे एक बोर्ड पण दिसतोय, अरुंद पायवाट, उंच कड्यावरून दगड कोसळण्याची शक्यता.
अरुंद पायवाट.
म्हणजे अरुंद पायवाट याच रस्त्याने आहे ती पण.
आम्ही गडा डोंगरच राहणार.
आम्ही दमलेलो आहे बाबा खूप. चालून चालून खूप दमलेलो आहे. साहिल आमचा फास्ट चालत होता.
आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल गडाचा दरवाजा. तर आपण आतमध्ये जाणार आहोत.
महाराज की जय! छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज.
A few minutes later.
काय आहे, अशक्य सुंदर असा नजारा, निसर्गरम्य. थोड्याच वरती आल्यावर पाऊस सुरू झालाय आणि इथला नजारा तुम्ही बघू शकता. असं म्हणतात ना स्वर्ग, रायगडाला स्वर्ग म्हणतात, तर खरं आहे ते. रायगडाला स्वर्ग म्हणतात नाही, स्वर्गच आहे.
पायाची माणसं आपल्याला पायथ्यापासून माथ्यावरती येणं शक्य नाही. मग पूर्वी हत्ती आणणं शक्य होतं का? महाराजांची दूरदृष्टी गनिमी कावा, गनिमी काव्याने पद्धत केली जायची बघा. लहान पिल्ले पालखीमध्ये बसवली, गडावरती आणलं. ज्यावेळी गडाचं बांधकाम चालू होतं त्यावेळीच महाराजांनी पिल्ले पालखीमध्ये बसून गडावरती आणली, त्यांचं पालन पोषण हे गडावरती केलं. लागणाऱ्या वेळेस म्हटलं तर ज्यावेळी राज्याभिषेकाच्या वेळी लागणाऱ्या वेळेस स्वागतासाठी उभे केले जायचे बघा.
तर जसं की मी पोचलो आहे फायनली रायगडवर, तर तुम्हाला मी इथला नजारा पण दाखवतो. आणि आपले राजे माझ्या समोर आहेत. तुम्ही समोर बघू शकता काय अवस्था झाली आहे महाराजांच्या किल्ल्याची. त्या काळी महाराजांच्या मावल्यांनी किती मेहनत घेतली असेल हे सगळं उभं करण्यासाठी. आणि आत्ता परिस्थिती बघा ही तुम्ही.
थोडेच पुढे आल्यानंतर मला एक समोर असा नजारा दिसला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतोय. आणि तो नजारा तुम्ही बघितला ना, शिवाजी महाराज हे महादेवाचे भक्त होते. तर आता आपण आलेलो आहे, महादेवाचं मंदिर आहे इथे, महाराजांनी बांधलेलं असं, तर ते पण तुम्हाला दाखवतो. अशक्य सुंदर असा नजारा आहे इथे. महादेवाचं मंदिर असं म्हणतात इथे, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलं आहे. तर जसं की तुम्ही बघितलंच असेल, रोपवेमध्ये आम्ही आलो येतानी. तर या साईडला आहे रोपवेचा प्रवेशद्वार. तर जसं की मला प्रश्न पडलेला, हिरकणी कशी काय उतरली असेल या डोंगरावरून. तर पहिलेची हिरकणी आणि आत्ताची हिरकणी खूप फरक आहे. जसं की फरक म्हणजे पहिलेची हिरकणी ती मुलाबालासाठी म्हणजे विचार करणारी होती आणि आत्ताच्या हिरकणी आहेत ना, त्यांचा विचार असा होईल, जाऊ दे, सासू सांभाळील पोराला, मोबाईल देईल, आपण नंतर गेलं तरी होईल. कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.